प्रियांका चतुर्वेदींनी गद्दारीवर बोलणं म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार ताई तुम्ही चित्रपटाचं उदाहरण देत आहे मग सुनील शेट्टींचा सुद्धा गोपी किशन नावाचा एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये त्याचं पोरग म्हणत असत मेरे दो दो बाप मग राज्यसभेच्या तिकिटासाठी काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेल्या तुम्हाला आम्ही हेच उदाहरण द्यायचं का पण आमचे संस्कार आम्हाला ती परवानगी देत नाहीत त्याच चित्रपटात अमिताभ बच्चन हे पण म्हणतो की मी आज भी फेके हुए पैसे नाही उठाता पण प्रियंका ताई उबाठानी फेकलेले पैसे आपल्या पर्स मध्ये ठेवतात म्हणून त्यांनी भुंक म्हटलं की त्यांना भुंकावं लागतं आणि ते काँग्रेसी करण्याचं जे काही खूळ आहे ना ते उद्धव साहेबांच्या डोक्यामध्ये या ताईंनीच भरवलंय अहो त्यांनी त्यांना आम्ही खूपदा सांगितलं की बसंती इन कुत्तो के सामने मत नाच पण काय करणार बसंती शेवटी नाचलीच बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद